नाही कधीच पटणार नाही ही मनधरणी चतुराई, नाही कधीच पटणार नाही ही मनधरणी चतुराई.
तुमच्या मनामध्ये जे जे प्रश्न आहेत त्याच्यावर सगळे लिहिलेले आहेत. ज्या ज्या मनामध्ये ज्या काही दुविधा आहेत, ज्या शंका कुशंका आहेत, त्या सगळ्या शंका कुशंकाचं आम्ही निवारण केल्याशिवाय आम्ही विहाराच्या बाहेर जाणार.
दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला जो Supreme Court चा संविधानिक एस सी एस टीच्या संविधानिक आरक्षणाच्या वर्गीकरणाचा जो निर्णय आला आहे त्यामध्ये क्रिमिनलची पण अट घातली आहे. परंतु आपण जर विचार केला की E V Chinnaiah versus state of Andhra Pradesh यामध्ये एक जजमेंट आलं होतं की no classification can be allowed in a schedule caste because they are homogeneous.
आरक्षणाच्या संदर्भातली जी चौकट बाबासाहेब आंबेडकरांनी घालून दिलेली आहे ती मूलभूत चौकट ओलांडण्याचं काम कुणालाच करता येत नाही, संसदेलाही करता येत नाही, न्यायपालिकेलाही करता येत नाही. आणि म्हणून आरक्षणाच्या संदर्भातला जो निर्णय Supreme Court ने घेतलाय, जे balasaheb ambedkar सातत्याने सांगतायत की त्यांनी आपल्या अधिकाराला ओव्हररूल केलेला आहे. पंजाब सरकारने वर्गीकरणाच्या संदर्भातला जो निर्णय पंजाब हायकोर्टने दिला होता, त्या हायकोर्टाच्या निर्णयानंतर त्याचा रिव्ह्यू करण्याचं काम जे आहे ते पाच जजेसनी यापूर्वी केलं होतं. म्हणजे हा सात जजेसचा डिसिजन येण्यापूर्वी पाच जजेसच्या बेंचने हे सांगितलं होतं की एस सी जो आहे तो होमोजिनियस आहे, एकसंघ आहे, त्यामुळे त्याला अशा पद्धतीने तुम्ही बाय बायफर्केशन करू शकत नाही, त्याचं वर्गीकरण करू शकत नाही.
बौद्ध समाजाचं जनजागृती याच प्रश्नावर करण्यासाठी आज बौद्ध संवाद यात्रेने इथे अतिशय परिश्रम घेऊन आणि सोबतच आमचं मार्गदर्शन करून हा, हा विषय इथे अतिशय चांगल्या पद्धतीने समजावून सांगितलेला आहे.
पायी माझा समाज विकणार नाही.